मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय. आज आपण विजयाचा गुलाल घेऊन आज आपण सगळी आपले मराठा समाज आज आपण सर्वजण मुंबईवरून आपापल्या गावाकडे प्रस्थान करत आहोत. पहिल्या दिवशी आज मनोजदादाच्या आंदोलनाच्या पहिल्या दिवशी जे आपल्याला त्रास झाला पाण्याचा, अन्नाचा, आपला जो त्रास झाला होता, त्याच्यानंतर आपण सगळ्या संबंध संबंध महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला आपण आवाहन केले होतं आवाहन केले होते. त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून प्रत्येक गावागावातून प्रत्येक गावागावातून गावागावातून घराघरातून स्वयंपाक चालू झाला आणि इतकं अन्न पुरवलं, इतकं पाणी पुरवलं की त्याचं काही लिमिट नव्हतं. इतक्या प्रकारे माझा मराठा समाजानं स्वतःच्या घराची तिजोरी उघडली आणि मुंबईला पुरेल इतकं दोन ते तीन दिवस पुरेल इतकं अन्न पाठवलं. आणि सगळ्या माता भगिनीचा आभार, सगळ्या राजकीय नेते जे गुपित ज्यांनी मदत केली त्यांचा आभार. आपलं गटतट विसरून त्यांनी मदत केली. आणि विशेष करून माझ्या बार्शी तालुक्यातून ज्यांनी सत्तर एकाहत्तर लोक आहेत त्याची, त्यांनी आमचं नाव घेऊ नका पण आम्ही तुम्हाला मदत करतो, अशा पण लोकांचं आभार. इथून पुढं आपला समाज म्हणून आपण असं कायमस्वरूपी एकत्र राहू, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आपण साडेतीनशे वर्षानंतर आपल्याला झालेल्या पहिल्या त्रास पहिल्या दिवसाच्या त्रासानंतर आपल्यातला खरा मराठा छत्रपती शिवाजी महाराज खरा मराठा जागा झाला आहे. असंच आयुष्यभर आपण कायम एकत्र राहू. समाज आजचं जे यश आहे, आजचा जो मराठा आरक्षणाचा जो गुलाल आहे तो फक्त आणि फक्त कुठल्याही राजकीय नेत्यांनी घ्यायची गरज नाही. ह्याचं फक्त श्रेय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांना जातंय.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हरे हरे.